मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. राज्याच्या राजकारणामध्ये आणखी आचारसंहिता लागलेली नाही, पण जो तापमान आहे, तापमानाचा पारा आहे, तो अतिशय वर चढत चाललेला आहे. आणि त्यातल्या त्यात या तापमान वाढण्याच्या पाठीमागं आणखी आचारसंहिता लागलेली नाही, पण सर्व राजकीय पक्षांच्या नजरा ज्या खिळलेल्या आहेत ना, त्या आंतरवाली सराटीकडे अगदी डोळे लावून बसलेले आहेत. जोपर्यंत जरांगे पाटलांच्या डोक्यात काय चाललंय हे कळत नाही, तोपर्यंत राजकारण्यांना एकमेकांवर कुरघोडी करण्याचा किंवा जे काही उमेदवार ठरवायचे आहेत मतदारसंघनिहाय पक्षांना सुद्धा निर्णय घेता येत नाही आहेत. आणि जे काही व्यक्तिगत जे काही आमदार व्हायचं आहे, उमेदवार आहेत वेगवेगळ्या पक्षाचे, त्यांना सुद्धा निर्णय घेताना त्यांची फार कसोटी लागायला लागलेली आहे. नंबर एक, कारण भाजपाचे अंधारात जाऊन तिथं भेटणारे उमेदवार देवेंद्र फडणवीसांनाही याची कल्पना नाही आणि ते किती संख्येनं येऊन गेलेले आहेत हे फक्त गोधडीतून मला रात्री बेरात्री गोधडीतून उठवायला किती भाजपचे उमेदवार आले हे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा माहीत नाही, असं जरांगे पाटलांनी विधान केलं. आणि त्यानंतरच त्याच्या आदल्या 2 दिवसापूर्वीच एक बातमी येऊन गेली होती की राज्याचे कृषी मंत्री रात्री 2, 2:30, 3ला तिथं गेले होते म्हणे. कोण मायका लाल मला पाडतो असं म्हणणारं व्यक्तिमत्व रात्रीच्याला गोधडीतून उठवायला जरांगे पाटलांना जात असेल. शेतीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, फार मोठा पाऊस झालाय, म्हणून रात्री 2:30-3 वाजता आमचे कृषी मंत्री आंतरवाली सराटीला गेले. किती हा शेतकऱ्यांचा कळवळ आहे, बरोबर आहे ना? का शेतीसाठी गेले का आणखी वेगळं काही या पाठीमागे, या भेटीमागे कारण काय असू शकतं? या भेटीमागे समाज नाही, मतदार नाही, आरक्षणाचा प्रश्न नाही, यामध्ये फक्त आणि फक्त परळी सुरक्षित करण्याकरिता रात्री गोधडीतून उठवलं गेलेलं आहे जरांगे पाटलांना. एवढं सत्य न कळणे इतपत समाज दूधखुळा नाही आणि मला असं वाटतं माध्यम तर अजिबातच नसावीत. मग जर ही जी रांग लागलेली आहे आंतरवाली सराटीकडे रात्री बेरात्री, मध्यंतरी मला वाटतं पृथ्वीराज बाबाही जाऊन आले, तेही रात्री बेरात्रीच गेले होते. अब्दुल सत्तार गेले, तेही अशाच वेळी. आणि ही जी रांग लागली आहे यातनं एकच आहे की हा केंद्रबिंदू जो राज्याच्या राजकारणाचा आहे ना, पुढच्या विधानसभेला काय होईल हे नाही, पण या वेळच्या विधानसभेमध्ये जे काही जरांगे फॅक्टर आहे ना, तो फार मोठी उलथापालथ करणार आहे हे मात्र निश्चित आहे. जे प्रस्थापित आहेत त्यांची गुची होऊन बसलेली आहे आणि जरांगे पाटलांच्या घोंगडी बैठका ज्या चालू झालेल्या आहेत, घोंगडी बैठकावर घोंगडीवर बसणारे जी काही मंडळी आहेत ती जरांगे पाटलांकडे डोळे लावून बसलेले आहेत. प्रत्येकाला असं वाटतंय की मीच या मतदारसंघातला उमेदवार असू शकतो, कारण माझ्यापेक्षा जरांगे पाटलांना इतर कुणी जवळचा असूच शकत नाही, असा समज असणारी मंडळी खूप मोठी ह्या सध्या घोंगडी बैठकावर सुद्धा उमेदवारांची, घोंगडी बैठकांच्या ज्या काही घोंगडीवर बसणारे जे उमेदवार आहेत त्यांची संख्या पाहता जागा तर एकच आहे, पण त्या घोंगडीवर बसणारे उमेदवार सुद्धा असंख्य आहेत. यातनं काय मार्ग निघतोय? लोकसभेला जो काही भाजपचा सुपडासाप मराठवाड्यामध्ये झाला आणि राज्यामध्ये जी वाताहत झाली, सत्तेमध्ये तर तीन पक्ष आहेत आणि भाजपचीच वाताहत का होते? म्हणजे एक तरी बघा, मुख्यमंत्री मराठ्यांचा, एक दुसरा उपमुख्यमंत्री मराठ्यांचा, दुसरा उपमुख्यमंत्री एक ब्राह्मणांचा, समजा सरकार चालतंय ते तीन पक्ष आहेत. बरं, हे तीन पक्ष जे चालवणारे सरकार जे राज्य करते आहेत त्यांना सुद्धा कोणत्याही पक्षाचा, जगातला म्हणजे भारतातल्या देशातला कोणताही पक्ष महाराष्ट्रातल्या सत्तेत आणून बसवला म्हणजे त्याला काही व्यक्तिशः काही निर्णय घ्यायचे किंवा तो म्हणेल त्या पद्धतीने निर्णय घेता येतात असं नाही आहे. सरकार जे चालणार आहे राज्यघटनेनुसार, नियमानुसार, कायद्यानुसार चालणार आहे. आणि मग जे कायद्याला बांधील असलेलं सरकार, यातही तिघे जण, त्याच्यातलं देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण जर दिलं तर मग आम्ही त्यांच्याबद्दल बोलणार नाही. मग खलनायक एकनाथ शिंदेही असायला हवेत, खलनायक अजित पवारही असायला हवेत, देवेंद्र फडणवीस एकटेच खलनायक कसे? बरं, तर देवेंद्र फडणवीस खलनायक होते ना, 100% खलनायक होते. आंतरवाली सराटीमध्ये जे काही प्रकार घडला आणि पोलिसांनी जे काही लाठी चार्ज केला खलनायक देवेंद्र फडणवीस, आणि फार हुशारी काय होतं की सत्ता जास्त दिवस एका जागेवर राहिले ना सत्ता सडते.
कारण सत्तेमधनं सडली ना तिथं अहंकार येतो. देवेंद्र फडणवीसांनी जे काही महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मी लोकनेते म्हणतोय, जेवढे जेवढे जनमतामधले लोकनेते म्हणणारे होते, राजकारणामध्ये खुटा उपटण्याचं काम या देवेंद्र फडणवीसांनीच केलं. एवढंच कशाला की जिथे गडकरी म्हणतात की कोणाच्याही नादी लागा पण त्या पवाराच्या नादी लागू नका. राज ठाकरे म्हणतात अरे कशाला बाबा हो, अदृश्य हात कधी कुठे काम करतील सांगता येत नाही. ह्या अदृश्य शक्ती यांचा नाद हे अजित पवारांनी करायला नको होता आणि या देवेंद्र फडणवीसांनी करायला नको होता. काय गरज होती हो? मी पुन्हा येईल म्हणत असताना म्हणा, खुशाल म्हणा मी पुन्हा येईल, हरकत नाही. प्रत्येकाची महत्वाकांक्षा असणं बरोबर आहे, प्रत्येकाला महत्वाकांक्षा असायलाच हवी, पण ते महत्वाकांक्षा दाखवत असताना त्या अहंकाराच्या जोडीला बारामतीचा खुटा उपटायची काही गरज नाही. sharadpawar आता इतिहास झाले, शरद पवारांचा एरा संपला, देवेंद्र फडणवीसांचा एरा चालू झालाय. अहो तेच तर पीडा आत्तापर्यंत मागे आहे ना. अहो जिथं एक हाती कारभार होता पंत देवेंद्र फडणवीसांकडे, सॉरी हा चुकून पंत हा शब्द येतो, पण देवेंद्रजीच्या हातामध्ये एक होलसेल कारभार होता ना या राज्याचा. आज त्या भाजपला सुद्धा देवेंद्र फडणवीसांवर विश्वास राहिलेला नाही की देवेंद्र फडणवीस एक हाती आम्हाला राज्य आणून देऊ शकतात म्हणून. म्हणून आता केंद्रानं अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती केली, गडकरींचा तर साक्षात्कारच झाला वा भाजपला की या राज्यामध्ये गडकरीसारखं एक नेतृत्व आहे आणि देवेंद्र फडणवीसांपेक्षा ते आता सध्या पक्षाला खाली चाललेल्या पक्षाला वर आणू शकतं. हा मला वाटतं मोदी फडणवीसांना नक्कीच साक्षात्कार झालेला असावा की बाबा गडकरी आता आपल्याला तारणहार होऊ शकतात. आता हे देवेंद्र फडणवीस यांना एक हाती सत्ता आणू शकत नाही आहेत, म्हणजे याच्यामुळं यांनी रावसाहेब दानवेपासून अश्विनी वैष्णव असतील, भूपेंद्र यादव असतील, ही आता मंडळी गडकरी असतील, ही मंडळी आता राज्यामध्ये सक्रिय करायचा जो काही कयास आहे, जो काही संकेत मिळतात, यावरून देवेंद्र फडणवीसांचं राज्यातलं स्थान डळमळीत झालेलं दिसतंय. देवेंद्र फडणवीस जरी म्हणत असले ना की मी अभिमन्यू आहे, तो पांडवकालीन अभिमन्यू, अहो तो विचारधारेसाठी लढणारा अभिमन्यू आहे, सत्याच्या विचारधारे, सत्याची विचारधारेसाठी लढणारा. तुम्ही सत्तेसाठी, लोभासाठी या चक्रव्यूहात अडकलेले अभिमन्यू आहात, पण ते महाविकास आघाडीच्या चक्रव्यूहात आपण अडकलेला नाही आहात. आपण अडकलेला आहात ना मोदी शहांच्या चक्रव्यूहामध्ये.
105 आमदार, 40चा मुख्यमंत्री, तुम्हाला पुन्हा परत खाली यावं लागलंय. चक्रव्यूह महाविकास आघाडीचं नाही आहे, चक्रव्यूह आहे मोदी शहांचं, बिहार पॅटर्नचं. कारण जिथं जिथं केंद्राचं सत्ता बळकट करण्याकरिता राज्याच्या सत्तेवर पाणी ओतलं जातं, साहजिक आहे congress ही तेच करत आलेलं आहे, भाजपही तेच करणार आहे. कारण राज्यातल्या सत्तेपेक्षा केंद्रातली सत्ता बळकट असणं हे मोदी शहासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळं फडणवीसांनी मोदी शहावर विसंबून जे काही परमप्रताप राज्यामध्ये केले ते इथेही अडकलेलेच आहेत महाविकास आघाडीच्या याच्यामध्ये. ते जरी महाविकास आघाडीला कौरव कोण पांडव कोण, कौरव पांडव हा काळ संपलेला आहे, तो द्वापर युगामध्ये पार आता समजा त्रेतायुगापर्यंत जायची भाजपला सवय आहे, कारण राम परशुराम हे त्रेतायुगातले, आता हे द्वापर युगामध्ये आपले आता ते पुढे आले थोडेसे, फडणवीसजी तर द्वापर युगामध्ये आले, पण या कलियुगामध्ये कुणीही पांडव उरलेलं नाही आणि कुणी कौरव सुद्धा उरलेलं नाही. इथं केवळ आणि केवळ सत्तेचं चक्रव्यूह चालतं. सत्तेसाठी वाटेल ते, सत्तेसाठी वाटेल ते कमरेचं गुंडाळून कमरेचं काढून डोक्याला गुंडाळलं जातं ते सत्तेसाठी. आणि ही विचारधारा, पार्टी विथ डिफरन्स, सात्विकता, सोज्वळता, धर्म, जात, माफ करा, ह्या सर्व गोष्टी सत्तेपुढे गौण असतात. कारण सत्ता काहीही झालं, सत्ता तुराणाम न भयम न लज्जा. धन्यवाद.